मागील काही महिन्यांपासून वरोरा, भद्रावती शहर व इतर ठिकाणाहून दुचाकी चोरीचे प्रमाण वाढलेले होते. वरोरा पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने चोरट्यावर नजर ठेवली. त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता चोरट्याने तेरा दुचाकी वाहने पोलिसांच्या स्वाधीन केले. तेरा दुचाकी वाहने एकाच वेळी जप्त करणे अलीकडच्या काळातील वरोरा पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची मोठी कारवाई मानली जात आहे. वरोरा तालुक्यातील मारडाळे येथील रहिवासी फुलचंद वामनराव जोगी, वयवर्ष पंचेचाळीस, हा मागील काही महिन्यांपासून वरोरा, भद्रावती व इतर ठिकाणाहून दुचाकी वाहने चोरून बनावट नंबर प्लेट लावून वाहन चालवित असल्याची खबर वरोरा पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकास मिळाली. या पथकाने त्याच्यावर नजर ठेवली आणि त्याला ताब्यात घेतले असता त्याने तब्बल तेरा दुचाकी वाहने शोध पथकाच्या स्वाधीन केले. त्यांची किंमत पाच लाख चौवेचाळीस हजार दोनशे रुपये इतकी आहे. फुलचंद वामनराव जोशी रिटेक जोगी इथे जो फुलचंद वामनराव जोगी यांच्यावर कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस नुसार गुन्हा दाखल करून अटक केली. सदर कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी नयोमी साटम यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अजिंक्य तांबडे यांच्या उपस्थितीत वरोरा पोलीस स्टेशनचे श- गुन्हे शोध पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक दीपक ठाकरे, दिलीप सूर, मोहन निषाद, अमोल नवघरे, विशाल राजूरकर, संदीप मुळे, महेश गावतुरे, मनोज ठाकरे, संदीप वैद्य यांनी केली. गाव माझा न्यूज करिता लखन केशवानी, वरोरा, चंद्रपूर.